नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मागील काही दिवसांपासून राष्ट्रवादी शरद पवार गट फुटणार असल्याचा दावा महायुतीच्या नेत्यांकडून केला जात आहे. याबाबतचं थेट वक्तव्य अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी केलं होतं. जयंत पाटील यांच्यासाठी महायुतीत एक मंत्रिपद रिक्त ठेवलं आहे. अधिवेशनानंतर जयंत पाटील काही आमदारांना घेऊन अजित पवार गटात प्रवेश करतील अशा आशयाचं वक्तव्य मिटकरींनी केलं होतं. ही घडामोड ताजी असताना शरद पवार गटात राजकीय हालचालींना वेग आला आहे. जयंत पाटील यांची शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष पदावरून पत्ता कट होणार असल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाने दहा जागा लढवत आठ जागांवर विजय मिळवला होता. पण विधानसभा निवडणुकीत पवार गटाला अपेक्षित यश मिळालं नाही. शरद पवार गटाने शहाऐंशी जागांवर आपले उमेदवार उतरवले होते. मात्र केवळ दहा जागांवर शरद पवार गटाचा विजय झाला. विधानसभा निवडणुकीत आलेल्या अपयशामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटात राजकीय हालचालींना वेग आला आहे. प्रदेशाध्यक्ष बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. येत्या नऊ जानेवारीला मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाची एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीत प्रदेशाध्यक्ष पदाबाबत मोठा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जयंत पाटलांच्या जागी प्रदेशाध्यक्ष म्हणून नवीन चेहऱ्याला संधी देण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत विविध जागांवर जयंत पाटलांनी इलेक्टिव्ह मेरिट लक्षात न घेऊन तिकीट दिल्याचा आरोप पक्षातूनच केला जात आहे. एकीकडे जयंत पाटील महायुतीत सामील होणार असल्याचा दावा केला जात असताना शरद पवार गटात नेतृत्व बदलाच्या सुरू असलेल्या हालचाली पाहता पक्षात सर्व काही आलबेल नसल्याचं देखील सांगितले जात आहे. पक्ष फुटण्याच्या शक्यतेमुळे जयंत पाटलांचा पत्ता कट केला जात आहे अशी एक शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आता नऊ जानेवारीच्या बैठकीत नेमका काय निर्णय होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. त्याचबरोबर शरद पवार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं देखील बोललं जात आहे.